नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मेडिकल सिम्प्लिफाईड या चॅनलवरती. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर B M S Cap Round टूचं किंवा B H M S Cap Round टूचं किंवा B U M S Cap Round टूचं कट ऑफ कमी होणार का? ठीक आहे, तर कट ऑफ कमी होणार हा एकदम फिक्स आहे. त्याचे मी कारणं सांगणार आहे फक्त तुम्हाला आज. तर ती कारणं कोणती आहे ते एक एक करून आपण सगळी कारणं बघून घेऊया. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर जर सगळ्यात मोठा कारण आहे की कट ऑफ कशामुळे कमी जाणार, तर स्टेट कोटाचं बद्दल सांगत आहे मी. तर जे पण विद्यार्थी जे पण कॉलेजेस होते, जसं की पाच गव्हर्नमेंट कॉलेजेस, दोन गव्हर्नमेंट कॉलेजेस होते आणि सात कॉलेजेस हे आपले कसे होते तर प्रायव्हेट कॉलेजेस होते. त्यांचे खूप जास्त चान्सेस आहे की ते कशामध्ये येणार, स्टेट मॅट्रिक्समध्ये येणार आणि काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेणार. सगळ्यात महत्त्वाचं हे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली की कॉलेज येणार जे नव्हते आले, ही सगळ्यात नंबर वन ही गोष्ट. नंबर दोनची गोष्ट काय आहे, तर नंबर दोनची गोष्ट की जे विद्यार्थी म्हणजे ज्यांनी चॉईस फिलिंग बरोबर नव्हती केली ते आता चॉईस फिलिंग बरोबर करणार आणि त्याच्यामुळे त्यांना कॉलेज अलॉट होणार. खूप सारे असे पण विद्यार्थी होते ज्यांची रँक चांगली होती तरीसुद्धा त्यांना कॉलेज अलॉट झालेला नाही, तर त्यामुळे त्यांचे आता ते बरोबर चॉईस फिलिंग करणार आणि त्याच्यामुळं काय होणार की त्यांना कॉलेज अलॉट होऊन जाणार. म्हणजे याच्यामुळं पण कट ऑफ डिक्रीज होऊ शकतो. ठीक आहे, आणि तुमची रँक पण थोडी खालची असेल तरीसुद्धा जे एक्सपेक्टेड कट ऑफ असणार त्याच्यानुसारच तो कट ऑफ जाणार. ठीक आहे, हा दुसरा सांगितलं मी चॉईस फिलिंगबद्दल. तिसरा असा असतो की नवीन कॉलेजेस ॲड होणार का दादा, तर हो, नवीन कॉलेजेस ॲड होणार. ठीक आहे, नवीन कॉलेजेस शंभर टक्के ॲड होणार. आता एक अजून गोष्ट आहे की खूप सारे मुलं काय करतील की फ्री एक्झिट घेतील आणि ते फ्री एक्झिट घेतल्यामुळं ती जागा जी आहे ती रिक्तच राहणार. ठीक आहे, ही पण एक गोष्ट झाली. तिसरी कारण हा झाला. चौथा कारण आता काय, तर चौथा कारण असं आहे की एम बी बी एसचं राऊंड टू झालेला नाही, बी डी एसचा राऊंड टू झालेला नाही, ज्यांना इथं कॉलेज अलॉट झालेलं आहे तिथं त्यांना तिथं पण कॉलेज अलॉट होणार आणि ते विद्यार्थी एम बी बी एसमध्ये शिफ्ट होणार, बी एम एस गव्हर्नमेंटचे किंवा बी डी एसमध्ये शिफ्ट होणार. डिसिजन चेंज होतात खूप सारे विद्यार्थ्यांचे, तर ते सुद्धा कुठं जाणार, M B B S government किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा बी डी एसमध्ये. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या दोन्ही ठिकाणी नंबर लागणार. त्याच्यानंतर आता आयुषची काउन्सिलिंग सुद्धा चालू आहे आपली. आयुष काउन्सिलिंग म्हणजे ऑल इंडिया कोटाची काउन्सिलिंग, ठीक आहे, जे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी, डीम्ड कॉलेजसाठी आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी असते. तर तिथं पण खूप सारे विद्यार्थी जाणार ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेज अलॉट होणार. म्हणजे एक साहजिक असा आकडा धरून चला की पंधरा एक पंधराशेचे पंधराशे विद्यार्थी जे ते वरती जाणार बी डी एस किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या ऑल इंडिया कोटाच्या काउन्सिलिंगमध्ये. ठीक आहे, आता ए I Q म्हणजे ऑल इंडिया कोटाबद्दल सांगितलं तुम्हाला मी, तर पहिल्या राऊंडचं कट ऑफ साहजिक कमी जात असतो ऑल इंडिया कोटाचा. पण दुसऱ्या राऊंडमध्ये नेमकं काय होतं की खूप सारे विद्यार्थ्यांना जे त्यांनी स्टेट कोटामधून केलं होतं त्यांना वाटतं की बी एम एस ऑल इंडिया कोटाचं प्रायव्हेटमधून जे पंधरा टक्के असतं आयुषचं, त्यामधून खूप कमी कट ऑफ गेलेला आहे, तर आम्ही पण इकडं रजिस्ट्रेशन करून घेऊया. तर एक असा ट्रेंड असतो की नेहमी काय अस काय होत असतं, दरवर्षीचा ट्रेंड आहे आणि ट्रेंडनुसारच चालत असतं सगळी काउन्सिलिंग मागच्या वर्षीच्या. तर मागच्या वर्षी पण काय झालं होतं की राऊंड वनचा कट ऑफ तर खूप कमी गेला होता, यावर्षी पण तसंच झालेलं आहे, पण राऊंड टूचा कट ऑफ नेमकं खूप वाढून जातो. वाढून जातो म्हणजे की चार लाख पन्नास हजार पर्यंत तो क्लोज होऊन जातो. ठीक आहे, तर स्टेट कोटाचा मात्र कमी होणार, कशामुळे होणार मी तुम्हाला सगळे रिझन ते सांगितलेले आहे. पण ऑल इंडिया कोटाचा जर का विचार करत असाल तुम्ही आणि चार लाख वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजारच्या आत रँक असेल तर कुठंतरी तुम्हाला एक समजण्याची गरज आहे की हो की ऑल इंडिया कोटाचा आता राऊंड टूचा कट ऑफ हा वाढणार आहे. ठीक आहे, एवढं झालं. आता एक्सपेक्टेड कट ऑफ काय जाणार आपलं ते सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे, पूर्ण एक्सपेक्टेड करून सांगितलेलं आहे, सीट मॅट्रिक्स वगैरे सगळं अनालिस करून सांगितलेलं आहे. ठीक आहे, पण एक मात्र नक्की की कट ऑफ कमी होणार, शंभर टक्के कमी होणार. फक्त तुम्ही चॉईस फिलिंगवर जास्त फोकस करा, चॉईस फिलिंग नक्कीच बरोबर करा. ठीक आहे, मी सगळ्या तुम्हाला हे सांगितलेलं आहे, रिझन सांगितलेले आहे ज्याच्यामुळं कट ऑफ कमी जाणार. ठीक आहे, पहिला परत एकदा मी रिवाईज करून देतो एकदम शॉर्टमध्ये. पहिला रिझन असा असतो की नवीन कॉलेजेस येणार, म्हणजे जे पहिले अगोदर होते त्यांच्याचबद्दल बोलू लागलो मी. जे सात कॉलेजेस प्रायव्हेटचे आले नव्हते ते येणार, सोबतच जे दोन कॉलेज गव्हर्नमेंटचे किंवा सेमी गव्हर्नमेंटचे आले नव्हते ते सुद्धा येणार. सोबतच हा सगळ्यात पहिला चॉईस फिलिंग तुम्ही आता बरोबर करणार, हे तर मात्र नक्कीच आहे, तुम्हाला समजलं असेल कट ऑफ काय गेलेला आहे राऊंड वनचा. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा काय सांगितलं मी की ऑल इंडिया कोटामध्ये खूप सारे विद्यार्थी जाणार, हे पण सांगितलं. आणि चौथा मुद्दा हे सांगितलं मी की बी डी एसमध्ये आणि B A M S B D एसमध्ये आणि सोबतच त्याच्या काय की बी डी एसमध्ये जाणार आणि एम बी बी एसमध्ये जाणार, ज्यां जे ज्यांची चांगली रँक होती आणि ज्यांना government medical college allot government ayurvedic medical college allot झाला होता ते तिकडं ट्राय करणार. ठीक आहे, so thank you so much, have a great day. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही कॅप राऊंड टूचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय जाणार आहे प्रायव्हेट कॉलेजेसचं ते इथं क्लिक करून बघू शकता. सोबतच इकडं क्लिक करून तुम्ही चॉईस फिलिंग कशी करायची ते सुद्धा बघू शकता. Thank you.